विषय आहेत की एकतर कालवा दुरुस्ती इथे दोन विषय आहेत, एक तर कालवा दुरुस्ती आणि कालवा दुरुस्ती नंतर पाण्याचा विषय. तर आता SC madam आमच्या ED साहेबांशी चर्चा केलेली आहे दोन्ही बाबतीत, म्हणजे कालवा दुरुस्ती बाबतीत प्लस दादा पाणी सोडण्याच्या बाबतीत. तर कालवा दुरुस्तीचं मी आपल्याला सांगतो भैया की कालवा दुरुस्तीला आम्ही जरी म्हणत असेल की 4 ते 5 दिवसाचा साधारणपणे वेळ लागेल, पण कालवा दुरुस्ती ही CBL मध्ये असल्यामुळे आम्ही ह्यांच्याशी चर्चा केली, ED साहेबांशी, SC मॅडमशी चर्चा केली, आमच्या संबंधित शाखा अभियंता. तर त्यांचं असं म्हणणं आहे दादा की कालवा दुरुस्तीला आम्हाला किमान 7 ते 8 दिवस लागतील किमान भैया. त्याच्या अगोदर एक मिनिट मला पहिलं बोलू द्या, नंतर तुम्ही. त्याच्या अगोदर झालं तर आम्हाला काहीच अडचण नाही, 4 ते 5 दिवसात पण अगोदर झालं तर आम्हाला काय अडचण, पण मॅक्सिमम वेळ आम्ही तुम्हाला मागवून घेतोय तेवढं. आणि एक मिनिट, एक मिनिट.
फुटलाच नाही कॅनल, काय सांगताय का जाऊन आलो. मॅडमची बदली करा, मस्कत करा, मस्कत. मॅडम नाही शिकल्या तर.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. कुणीही मध्ये बोलायचं नाही. जे तुम्हाला तुमच्या मनात प्रश्न आहे ते आम्ही विचारतो. तुम्ही बोलला तर हे विषय सगळेच बोलले तर, तुम्ही सगळेच बोलले तर प्रश्न समजणार नाही. त्यांच्या एकदा ऐकून तर घेऊ, त्यांना काय म्हणायचं त्यांचं संपू द्या, मग आपण विचारू ना त्यांना.
सर, टेक्निकली बघितलं एक आठवडा, पण आम्ही 5 दिवसामध्ये हे वॉर फुटिंगवरती काम करायचा प्रयत्न करू साहेब, पूर्ण प्रयत्न करू. पाण्याचं साहेब, जेवढं पाणी शिल्लक आहे आता बिगर सिंचनामध्ये जे पाणी शिल्लक आहे जे आपल्याला पालखीसाठी सोडायचं आहे त्याचं नियोजन साहेब आताच चंद्रकांत दादांशी, त्यांच्या PMशी बोलणं झालं. सर, त्याची ऑनलाईन मीटिंग साहेब म्हणाले आपण घेऊ आणि त्याच्याबद्दल निर्णय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मॅडम, तुम्ही तुमचं गाव कुठलं आहे? नाशिकचे. मॅडमने तुम्हाला मागाशी सांगितलं की आज आपल्या हिस्स्याचं डेड स्टॉक सोडून सगळ्या चारी पाचही धरणातलं डेड स्टॉक सोडून, पालखीचं पाणी सोडून, पिण्याचं पाणी सोडून 1.25 TMC पाणी आहे. 2 मिनिट, मला साधा प्रश्न आहे की समजा कॅनल फुटला नसता तर 20 तारखेपर्यंत कॅनल चालवणार होता ना? मग आता कशाला बैठक पाहिजे परत? 60 आणि 100 तसं नाही, 20 तारखेला कॅनल चालणार होता का नाही? कालवा सल्लागार समितीत ठरलं होतं ना 20. अहो, डिस्चार्ज कमी का जास्त हा मुद्दा नाही, तो त्या चर्चेवर येतोच मी, डिस्चार्ज या विषयावर चर्चेला येतोच. कॅनल 20 तारखेपर्यंत चालणार होता का नाही? होय का नाही? 20 कालवा सल्लागार समिती तुम्ही प्रोसिडिंग बघा, 20 तारखेपर्यंत, 17 नाही, 20 तारखेपर्यंत. 50 नका, 1000 नका, 5000 ना हा मुद्दा नाही. आज तुम्हाला परत कालवा सल्लागारची बैठक कशाला पाहिजे?
समजा 5 दिवसांनी तुमचा कॅनल होणार आहे, दुरुस्ती होईल समजा 5 दिवसात, ठीक आहे. परत काल सल्लागारची बैठक कशाला पाहिजे तुम्हाला? मी सांगतोय तुम्हाला मॅडम, नमस्कार, तुम्हाला समजतंय का? तुम्हाला समजतंय का? मला मी काय 1.25 TMC पाणी आहे का नाही तुमच्याकडं? एक दुसरी गोष्ट, पालखी तुमची येणार आहे 6 जुलैला लोणंदला, 6 जुलैला, आणि ते 0.85 तुम्ही पालखीचं पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे ते प्लस म्हणजे सव्वा प्लस 0.85 पाणी आहे ना तुमच्याकडं, 2.15. बरं ते चला पालखीचं 2 मिनिट बाजूला ठेवू, हे तर आहेच ना सव्वा TMC. आणि ह्याला परत कालवा सल्लागारची पाणी बैठक कशाला पाहिजे तुम्हाला? कॅनल जर फुटला नसता तर पाणी आम्हाला देत होता का नाही तुम्ही 20 तारखेपर्यंत? अहो मॅडम, माझा प्रश्न बस कर, तुम्ही त्या उत्तर मला. कॅनल फुटला नसता तर पाणी देणार होता का नाही? का कॅनल बंद करणार होता?
काय मस्करा ना ऐकू. मतदान झालं, कॅनल बंद झाला, ही मुद्दा आहे मेन. त्यांना माहित आहे कसा खुर्च्या बसवत आहे.
बसकर साधा साधा प्रश्न आहे हो. कॅनल फुटला नसता तर पाणी चालतोय, तुम्ही 20 तारखेपर्यंत दिलं असतं का नाही? बरं ठीक आहे, पाणी हा आज 13 तारीख आहे, आज 13 तारीख आहे, 18 तारखेला 18 तारखेला तुमचा कॅनल दुरुस्त. थोडक्यात असं आहे की ह्यांना 5 दिवस लागणार आहे. चला आता कॅनलला 5 दिवस तर 5 दिवस. आता हे म्हणतात गडकरी साहेब दिवसात 30 किलोमीटर रस्ते बांधतो, दिवसात 30 किलोमीटर आणि तुमच्या बरं ठीक आहे. आता ह्यांना 5 दिवस पाहिजे, म्हणजे 18 तारीख होईल.
कॅनलच फुटला नाही,
18 तारखेनंतर काय ह्यांना आता ह्यांना बोलता येत नाही का, ह्यांना काय म्हणायचं आता ठीक आहे. 18 तारखे 19 तारखेला मी मोर्चा आणणार, हे निवेदन होतं, मी मोर्चा आणणार. मॅडम, प्रशासन, सगळ्या प्रशासनाला ऐकून घ्या तुम्ही, हे निवेदन होतं, मी 19 तारखेला मोर्चा घेऊन येणार. चला, नाही नाही, आपण कुठं जायचं ठरवू आपण, पण 19 तारखेला मोर्चा, हे आज निवेदन होतं.
बदली करा.
आता 5 दिवस दिले, 5 दिवसात तुमच्या वरिष्ठांना कळवा, कालवा सल्लागार काय घ्यायचा आहे, काय करायचं आहे. आम्हाला फक्त पाण्याशी मतलब आहे. आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे, चारही तालुक्यांना मिळालं पाहिजे. तुम्ही मंत्र्यांना बोला, मुख्य सचिवाला बोला, मुख्यमंत्र्यांना बोला, कोणाला बोलायचं बोला, आम्हाला त्यांचं काय देणं घेणं नाही. 5 दिवसात दुरुस्ती, 6व्या दिवसात कॅनलला पाणी आलं पाहिजे. नाही आलं 20 तारखेला सगळे नेते मंडळी बसतील. इथे यायचं का अजून कुठे जायचं वर दालनावर, ते आम्ही ठरवतो सगळी बसून. सगळेजण आला त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.